एखादी निवडणूक झाली की सर्व मतदारांना उत्सुकता लागते की आपल्या जिल्हा परिषदेमध्ये सर्वात जास्त मतांनी कोण निवडून आलेलं आहे आणि सर्वात कमी मतांनी कोण निवडून आलंय. आणि प्रेक्षकांच्या मागणीनुसारच आम्ही धाराशिव जिल्ह्यातील जिल्हा परिषदेमध्ये सर्वात कमी मतांनी निवडून आलेले पाच उमेदवार कोणते आहेत याचा आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण जर हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमचं फेसबुक चॅनल अगोदर फॉलो करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जर आवडला तर तो लाईक आणि शेअर जरूर नक्की करा. चला तर मग पाहू धाराशिव जिल्ह्यात सर्वात कमी मतांनी विजयी झालेले जिल्हा परिषद सदस्य कोण आहेत. धाराशिव जिल्हा परिषदेतील पाडोळी जिल्हा परिषद गटातून सर्वात कमी मतांनी पाचव्या क्रमांकावर निवडून आलेले आहेत दयानंद शिंदे. ते भाजपाचे आहेत. त्यांना एकूण पाच हजार दोनशे एकोणपन्नास एवढी मतं मिळाली आहेत आणि त्यांच्या विरुद्ध अमोल गुंड जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून लढले होते त्यांना पाच हजार एकशे तीस मते मिळाली आणि दयानंद शिंदे यांना अवघ्या एकशे एकोणीस मतांनी विजय मिळाला आहे. आणि हा धाराशिव जिल्ह्यातील पंचावन्न गटापैकी पाचव्या क्रमांकाने कमी मतांनी झालेला हा विजय आहे. तर चौथ्या क्रमांकाने कमी मतांनी विजय झालेला गट आहे नायगाव जिल्हा परिषद गट. हा गट देखील कळंब तालुक्यामध्ये येतो आणि या ठिकाणी उद्धव शितोळे पाटील जे भारतीय जनता पार्टीचे आहेत त्यांना एकूण पाच हजार तीनशे बावीस एवढी मतं मिळाली. तर अनिल साळुंके जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आहेत त्यांना एकूण पाच हजार दोनशे नऊ एवढी मतं मिळाली आहेत आणि ते एकशे तेरा मतांनी उद्धव शितोळे पाटील यांनी अनिल साळुंके यांचा पराभव केलाय. त्यामुळे हा पराभव जिल्ह्यातील कमी मतांनी झालेला चौथ्या क्रमांकाचा पराभव आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा गट आहे वालवड जिल्हा परिषद गट. या गटामधून हा गट भूम तालुक्यात येतो. या ठिकाणी अत्यंत काटेकी टक्कर ज्याला म्हणावी अशी लढाई झाली आणि या ठिकाणी जयश्री बालाजी काळे ज्या शिवसेनेच्या आहेत त्यांनी उषा सूर्यकांत कांबळे यांचा अवघ्या बहात्तर मतांनी पराभव केला. जयश्री काळे यांना सहा हजार सातशे सोळा एवढी मतं मिळाली तर उषा सूर्यकांत कांबळे यांना सहा हजार सहाशे चव्वेचाळीस एवढी मतं मिळाली. आणि हा जो गट आहे तो धाराशिव जिल्ह्यात सर्वात कमी मतांनी विजयी झालेला तिसऱ्या क्रमांकाचा गट आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा गट आहे ईट जिल्हा परिषद गट, जो भूम तालुक्यातच येतो. या ठिकाणी देखील शुभांगी सुनील देशमुख राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, त्यांना एकूण चार हजार नऊशे एकतीस एवढी मतं मिळाली. तर स्नेहल सुनील भोयटे ज्या शिवसेनेच्या होत्या त्यांना चार हजार आठशे पंच्याऐंशी एवढी मतं मिळाली होती. शुभांगी सुनील देशमुख यांनी स्नेहल सुनील भोयटे यांचा अवघ्या शेहेचाळीस मतांनी पराभव केलाय. त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील सर्वात कमी मतांनी विजयी झालेल्या शुभांगी देशमुख या क्रमांक दोनच्या उमेदवार आहेत. तर धाराशिव जिल्ह्यातील सर्वात कमी मतांनी विजयी झालेल्या उमेदवार आहेत कांचनमाला संगवे, ज्या शिराढोण जिल्हा परिषद गट आहे कळंब तालुक्यातील, त्या गटातून निवडणूक लढवत होत्या आणि या ठिकाणी कांचनमाला संगवे यांना चार हजार आठशे सत्याऐंशी एवढी मतं मिळाली. तर त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार नितीन यादव पाटील, जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून लढत होते आणि त्यांना चार हजार आठशे त्रेपन्न एवढी मतं मिळाली होती. तर या ठिकाणी कांचनमाला संगवे यांनी नितीन यादव पाटील यांचा अवघ्या चौतीस मतांनी पराभव केलाय. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यात सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या उमेदवार म्हणून कांचनमाला संगवे, तर सर्वात कमी मतांनी पराभूत झालेले उमेदवार म्हणून नितीन यादव पाटील यांचा उल्लेख होणार आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील अशा पद्धतीने हे पाच उमेदवार आहेत जे पंचावन्न जिल्हा परिषद गटापैकी सर्वात पाच ज्या गटातून कमी मताधिक्यानं उमेदवार विजयी झाले त्याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेतला. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. याच ठिकाणी थांबू. धन्यवाद.